Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. राजुरी येथील शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी राज जाधव तर उपाध्यक्षपदी सरफराज शेख यांची बिनविरोध निवड. राजुरी, तालुका जिल्हा उस्मानाबाद. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीची निवडणूक आज घेण्यात आली. यावेळी सरपंच मधुकर गळकाटे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व सदस्यांच्या बिनविरोध निवड करण्यात आली. पुढील 2 वर्षासाठी अध्यक्ष म्हणून राज उर्फ रामेश्वर जाधव तर उपाध्यक्ष म्हणून सरफराज शेख यांची एकमताने निवड करण्यात आली. तसेच सुभाष भैया इंगळे, राम नाना कोळी, मार्तंड भिसे, सौ संध्याताई जाधव, सौ अश्विनीताई कदम, सौ परवीन शेख, सौ कविताताई देडे, सौ राजश्रीताई इंगळे तसेच शिक्षण तज्ज्ञ म्हणून ज्योतिराम उर्फ बाबा जाधव यांची सदस्य म्हणून एकमताने निवड करण्यात आली. यावेळी उपसरपंच गणेश काका घोगरे, पोलीस पाटील दिलीप पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष प्रदीप सोनू पाटील, माजी अध्यक्ष उमेश इंगळे, माजी उपाध्यक्ष अकबर शेख, माजी ग्रामपंचायत सदस्य सूरज घोगरे, आयत खान पठाण, प्रल्हाद ठाकर, ग्रामपंचायत सदस्य नागनाथ देडे, माजी सरपंच बाबा देडे, अमर पाटील, उत्तमण्णा जाधव, गणेश जाधव, सुरेश कोळी, सत्यशील इंगळे, पोपट शेख, अन्सार सय्यद, काका इंगळे, योगेश इंगळे, महेश इंगळे, समाधान इंगळे, शेखलाल शेख, बाळासाहेब इंगळे, गोरख कदम, मधुकर इंगळे, धनराज इंगळे, रामराजे देडे, धनंजय देडे, सत्यशील देडे, हरिदास जाधव, रामभाऊ वाघमोडे, सचिन वाघमोडे तसेच मुख्याध्यापक जगदाळे सर व प्रतिष्ठित नागरिक, पालक उपस्थित होते. शुभेच्छुक युवासेना तालुका सचिव धाराशिव गुरुनाथ लक्ष्मण गवळी व तसेच शिवसैनिक व युवासेना चिखली व राजुरी तसेच समाधान मते प्रतिनिधी. सर्वांचे अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.